माझ्या गाडीला सहा महिने झालेले आहे. जशी घेतली तशी ते अम, एक आठवडा झाला बंद पडली आहे आणि चार महिने झाले इथं आहे. आणि ज- घरातून हप्ते भरावे लागते, ते हप्तेवाले बिन परेशान करता आणि कुठं बिन ऍक्सिडेंट होते त्या गाडीचा, कुठं पण बंद पडते रस्त्यात पण.
आज आमच्या मुली बहिणी जेव्हा रस्त्यावर गाडी ज- घेऊन जातात ना, ते रस्त्यात गाडी बंद पडते. अचानक बंद पडल्यामुळं काय प्रॉब्लेम होतो, मागची येणारी गाडी जाऊन धडकावा, काय प्रॉब्लेम व्हावा, जर जर जीवाला धोका होतो या गोष्टीमुळं, तर आम्ही ओला जाऊ ज्या वेळेस आम्ही ओला गाडी जेव्हा घेतल्या, जेव्हा काही दिवस प्रॉब्लेम झाला, जेव्हा आम्ही वर्कशॉपला जातो गाडी घेऊन, त्यावेळेस काय करतात की आम्हाला उडे उडीचे ते उत्तर देतात, आमचं ऐकून घेत नाही. आणि ज्यावेळेस आम्हाला म्हणतात की मी दोन दिवसांनी येतो, चार दिवसांनी गाडी देतो, असे महिना महिना झाले, सहा सहा महिने झाले, गाड्या तिथं उभ्या आहे आमच्यावाल्या, पण आम्हाला सर्व्हिस अजूनपर्यंत ते द्यायना ना त्यांच्या का पार्ट उपलब्ध आहे. आणि विशेष मला सर्व गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हणजे, जेव्हा आम्ही लोन करून गाडी घेतलेली आहे, लोनवाल्याने जेव्हा आमची जशी इन्क इन्क्वायरी केली होती की तुमच्याकडे लोन होतो की नाही, तुम्ही कमाई करतात की नाही, तुमच्या घरात किती लोक काम करतात, हा ही इन्क्वायरी यांनी ओलाची का नाही केली? मला प्रशासनाला एकच विनंती करायची आहे, जर ही इन्क्वायरी ह्या लोक तुम्ही जर अ, यांना लायसन दिलेलं आहे शोरूम चालवण्याचं, कंपनी चालू करण्याचं, जर आम्ही अ, प्रशासनाला हात विज- हे करतो की
मला चार महिने झाले गाडी घेऊन.
प्रशासनाला माझा एकच प्रश्न आहे, जर आम्ही हा ग्रीन झोन चालू करण्याचा प्रयत्न करतोय, तुमचा हा आता याच्यामध्ये आम्ही सहभागी पण झालेलो आहे साहेब, तर हा हा जो प्रॉब्लेम आमच्या सर्वांचा होत असेल तर उद्या आम्ही जावं कोणाकडे? हे आज जे आंदोलन करण्याचं प- हे चालू आहे, केवळ हा केवळ फक्त त्या इलेक्ट्रिक गाडीमुळे झालेला आहे, हा ओला कंपनीमुळे झालेला आहे साहेब.
तिथल्या सर्व्हिस
त्यासाठी आम्हाला मदत तुमची हवी, सहकार्य हवंय सर, आणि जास्तीत जास्त सर्व्हिस सेंटर ओपन व्हावा हीच विनंती मी सर्वांना करतो.
मला चार महिने झाले आहे गाडी घेऊन.
तिथल्या सर्व्हिस सेंटरला सुद्धा कळत नाही गाडीमध्ये.
चार महिन्यामध्ये मी चार वेळेस टो करून गाडी आणलेली आहे. चार महिन्यामध्ये त्यांना अजून माझ्या गाडीचा प्रॉब्लेम काय हे सुद्धा कळालं नाही. त्या माझ्या माझी गाडी ऍक्च्युली चालूच होत नाहीये. त्यांना विचारलं माझ्या गाडीचा प्रॉब्लेम काय, त्यांना प्रॉब्लेम सुद्धा सांगता येत नाही. आता चौथ्यांदा मी वीस दिवस झाली माझी गाडी लावून, अजून त्यांनी गाडी खोललेली सुद्धा नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे की यांनी सध्याचा जो चालू सेल आहे तो सेल बंद करावा आणि ज्या गाड्या तिथे आहेत त्या सर्व गाड्या रिपेअर करून द्याव्या आणि त्याचा रिप्लेस करून द्याव्या.
तिथल्या सर्व्हिस सेंटरला सुद्धा कळत नाही की गाडीमध्ये काय प्रॉब्लेम होते. आपण सांगतो एक आणि ते करतात एक. गाडीमध्ये चालता चालता पार्किंग मोड येते, गाडी मेन रोडवर बंद होते. जर समजा गाडी रोडवर बंद झाली आणि धांडल लॉक झाली तर पाठीमागचं वाहन येऊन ठोकणार नाही का तुम्ही सांगा? मी स्वतः त्याच्यातून वाचलेला.
आता काय म्हणणं आहे तुमचं? काय इलेक्ट्रिक?
गाडीमध्ये व्यवस्थित दुरुस्ती करावी आणि आम्हाला एक ते दोन दिवसात सर्व्हिस द्यावी.
आणि त्यांचे सर्व्हिस सेंटर जास्तीत जास्त चालू करण्यात यावं आणि सर्वप्रथम जोपर्यंत या गोष्टी होत नाही तोपर्यंत नवीन गाड्यांसाठी सेल बंद ठेवा, एवढी मी स- सरकारला विनंती करतो.
सर्व्हिस द्यावं नाही तर जे बंद ठेवावं.
आरटीओला विनंती करतो की त्यांनी त्यांची पासिंग पासिंग थांबवावी, नवीन सेलसाठी पासिंग थांबवावी. जोपर्यंत जुन्या गाड्या रिपेअर होऊन कस्टमरला भेटत नाही तोपर्यंत आरटीओला विनंती आहे की त्यांनी नवीन पासिंग थांबवावी त्याची, कारण की त्यांनी सहा महिन्यापासून गाड्या वगैरे सगळे अ, जे प्रॉब्लेम आहे ते तर सॉल्व्ह होतच नाही, दुसरे पार्ट पण त्याच्यामुळे खराब होऊ लागले. आपण घरी गाडी घेऊन एवढ्या जपून ठेवतो, हे करतो, हे भारत बेवारसारखे रोडवर किंवा कुठं कुठं गाड्या फेकून दिलेल्या आहेत आमच्या.
गली गली में शोर है.